नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल लई दिवसातून आलेत, तर काय करता, कामाधंद्यामुळे वेळ भेटत नाही आहे. आणि आपलं यूट्यूब चॅनेल मॉनिटाईज झाले तरी पण म्हणजे असं जास्त नाही फोकस, जरा घरी पण पैशाची कमतरता होती, त्यामुळे जरा कामाकडेच लक्ष दिलं. तर आलो आहे पहिल्यापासून आता. तर आजपासून कंटिन्यू आपलं राहतील ब्लॉग. तर चला तुम्हाला दाखवतो आपले डेली रुटीन काय आहे काय नाही ते. तर चला इकडे बघा, आज मस्तपैकी जेवायला बनवलेलं आहे आमच्या महाराणीने चिकन. ह्या साईडला बिर्याणी बनवली, बिर्याणी घेतली बघा हिने, मस्त पीस पीस दणका. चिकन लय आवडतं आमच्या महाराणीला, त्यामुळं आठवड्यातनं पण असतं चिकन, आठवड्यातनं 2 वेळेस तर असतं चिकन आरामशीर. एक वेळेस मच्छी आणि एक वेळेस अंडी, बरोबर?
बरोबर बरोबर.
हा. आणि इकडे बघा आमचा गोलू, गोलू इकडे दाखवतो तुम्हाला गोलू. गोलू, ए गोलू, का करतो गोलू? पी दे पप्पाला, चला पी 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 द्या पी. ओ गो माझं बाळ. तर गोलू बघा, तर गोलू 1 वर्ष आणि 4 महिने झाले असतील वरती. तर गोलू काय दोनदाच आला असेल आपल्या व्हिडिओमध्ये. आणि रिया पण आपली आता रिया शाळेत गेली या, मग तिला आणायला जाणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. कारण का रियाला जीवरला शाळेला घातले ना, आता किती 4 वर्षाची, हा 4 वर्षाची झाली असेल ना रिया?
पाचवं चालू आहे.
पाचवं नसेल, 5 कंप्लीट कुठं झाले तेव्हा? 5 कंप्लीट नाही झाले तिला.
पाचवं चालू आहे म्हणते मी, चालू आहे.
मग मी काय म्हणलं, 4 वर्ष झाल्यात, 5 चालू आहे, बरोबर ना? मग माझं पण बरोबर बघा.
पाचवा चालू आहे.
बघा मित्रांनो, मला गाड्यात काढते म्हणजे काय, तर पाचवं चालू आहे का?
पाचवं चालू आहे.
तर
चौथा नाही चालू, पाचवं चालू.
ओके ओके ओके, बस ओके. हा तर चला मित्रांनो, रियाला आणायचं जाणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला दाखवतो मस्तपैकी रियाची बस कुठून येते काय. जीवरला शाळेला घातली मस्तपैकी, आपल्या हिरा पब्लिक स्कूलला आहे. आणि हुशार तर लय आहे, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवत जाईल तिथं डेली ब्लॉगमध्ये. आता 100% येणार. आता काय जेवढ्या आपल्याला पैशाची गरज होती ना मित्रांनो, तेवढं पैशाची गरज आपली भागलेली आहे. जेवढं पैसे लागत होतं आपल्याला तेवढं आपण इन्कम केलेला आहे. त्यामुळं आता काय प्लस पैसे पण आणि यूट्यूब पण, तर ही दोन्ही चालू करायचं तुमच्या आशीर्वादाने. आणि यूट्यूबकडनं पैसे भेटले तर लईच भारी. पण आज सहसा म्हणजे मी यूट्यूबच्या कमाईच्या नादी लागणारच नाही. आपलं एक मला छंद आहे, आम्हा दोघाला छंद आहे, बरोबर ना? ए रंभा, तर आपल्याला यूट्यूबच्या पैशाची काही गरज आहे का? तर आम्हाला फक्त छंद आहे यूट्यूबचा, त्यामुळं आता आम्ही डेली ब्लॉग मस्तपैकी टाकणार आहे. तुम्ही पण मस्तपैकी लाईक करत जा व्हिडिओ आणि कमेंट पण करत जावा की बाबा तुम्ही असे व्हिडिओ बनवा, तसे व्हिडिओ बनवा. चालतंय ना? परत आणखी हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हो हो, चालतंय चालतंय.
तर बघा आपली रेवडी आली आहे शाळेतून. काळू मामा कुठं वरच बसलाय का काय माहीत. कुठं दादा? तर आले माझे पिल्लू शाळेतून. चला, टिफिन कुठं ठेवलाय?
हा रे हा.
रिया घ्या. बाळा, तू टिफिन दररोजच ठेवते गाडीतून? हा, कुठं अडकलेली? गाडीत अडकलेली. चल. तर बघा आपली रेवडी शाळेतून आली, ही त्यांच्या शाळेची बस. हम्म? तर आली शाळेतून. आता घरी गेल्यावर बघू, तिच्या सोबत गप्पा मारूया. लगेच असं मी विचारत नाही तिला शाळेत काय शिकवलं, जरा म्हणजे असं ट्रेस द्यायचं नाही लहान मुलांना इतक्या लवकर. पण असं म्हटल्यावर त्याचं वय पण नाही इतकं, त्यामुळे हसून खेळून जेवढं शाळा शिकल ना तेवढं चांगलं ना बाबू. हं? आज तुला सोडवाय कोण आलत? होय, तर सकाळी मीच गेलतो त्याला सोडवायला. कोण आले? कोण आले? आ, कोण आले ग बाबू? दिदी. दिदी आले ना शाळेतून? दिदी, दिदीची पी घे बरं, घे बरं. अय, किती लाजते रे बाळ. अयो अयो अयो. चला, आज टिफिन टिफिन दाखव बरं बाळा मला.
काय म्हणलं रिया टीचर?
चल घरात ये, चल चल. टिफिन दाखव किती खाल्ला. चल चल लवकर चल, चला, चल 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 चला. टिफिन टिफिन बघू आज माझ्या बाळाने किती खाल्ला. हम्म? टिफिन बघू माझ्या बाळाने आज किती खाल्ला. चल बस, ये इथं. टिफिन दाखव, बस.
दाखव.
बघू, आमच्या दीदीला भेंडी आवडते. तुला काय आवडतं सगळ्यात जास्त? भेंडी. तर म्हणली मम्मीला, म्हणली मम्मी मला चिकन नको आज, घरी आले तर चिकन नको मला खायला, मला भेंडी करून दे. तर प्रज्ञाने सकाळ सकाळ भेंडी दिली बनवून. हं? अयो बाबूला भेंडी आवडते. हा, दाखव टिफिन खोलून दाखव. पाणी प्यायचं? हा पे.
तर बघा मित्रांनो, रिया किती क्यूट दिसते हा शाळेच्या युनिफॉर्ममध्ये.
नकटी.
अयो बघ दिदे, मम्मी काय म्हणते तुला नकटी. अय्यो.
आज चपाती पुरली नाही का?
दाखव. अय्यो, टिफिन तर पूर्णच खाल्ला रे. चपाती एक दिलती ना. तर बघा मित्रांनो, चपाती प्रज्ञान तिला एक दिलती, तर भेंडी थोडी राहिली आणि चपाती एक घास राहिला. तर माझ्या बाबांनी पूर्ण डबा फिनिश केला का नाही? जास्त खाल्लं की लगेच मोठं होता. आणि
आमच्या टीचरनी ABCD दाखवले.
हा, तुमच्या टीचरने ABCD शिकवली तुम्हाला? ग माझे बाबू किती हुशार आहे माझं बाबू. ग माझे बाबू लय हुशार आहे. तर मित्रांनो, म्हणलेलं मी तुम्हाला जास्त टेस्ट द्यायचं नाही, तरी पण हे आले का नाही शाळेतून तर ते आज काय काय शिकवलं त्या शाळेत सगळे ते दाखवते मनाने. म्हणजे किती हुशार आहे माझं पिल्लू. मॅथचं पण शिकवलं. आजचा होमवर्क आहे का ही? अयो, मॅथचा होमवर्क आहे बाबूचा. आणि ही 6 ती कालचा होमवर्क होता ना अगं माझे बाबू. आणि इकडे काय दिलंय? मराठीचं काय दिलंय?
ग ग घराचं.
अय्यो, ग ग घराचं पण दिलंय काय? ए माझ्या बाबूला किती होमवर्क दिलाय, घ ग घराचा पण दिलाय. हुशार आहे माझा बाबू. ग ग घराचा दिलाय. आणि इंग्लिशचं काय दिलंय? इंग्लिशचं हे कालचं होमवर्क आहे ना? हे काय होतं, काय शिकवलेलं? EGG म्हणजे काय? काय EGG म्हणजे काय?
एक.
एक. मग मम्मीने सांगितलं होतं म्हणायचं का? बाबू काळू मामा हुशार झाला की तू पण. हा, तर मित्रांनो बघा आज काय काय दिलंय होमवर्क. तीन याचं दिलंय. इंग्लिश, मराठी आणि मॅथ्स, बरोबर? तर चला आता फ्रेश व्हा, तोंडात पाय धुवून या. चला फ्रेश व्हायचं आहे ना आता. शाळेतून आलं की बूट काढायचा, कपडे काढायचे आणि फ्रेश व्हायचं. तर चला मित्रांनो, मला पण आता कामाला जायची वेळ झाली आहे, कारण का माझं काय काम दुपारी असते, त्यामुळे नो टेन्शन असते. आणि आमचं आज काढलेलं ब्लॉग उद्या पडतात, कारण का कामाला जायचं असतं, ते एडिट करायचं, ते तर असतं जरा थोडंफार झंझट. तर त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, असं मस्तपैकी तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील. काय चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं आणि कमेंट पण करत जावं, कारण का म्हणजे आम्हाला समजेल की बाबा तुम्ही आम्हाला आमच्याशी गप्पा मारताय, बोलताय आणि लाईव्हला, हा, आणि लाईव्हला पण आम्ही आठवड्यातनं एकदा, रविवारी सुट्टी असते मला, तर मग रविवारी, हा, रविवारी एकदा 5 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, तर 2 तास आम्ही तिघं पण लाईव्हला येणार का नाही बाबू?
हो हो.
हो, आणि त्यामुळं सांगा आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा.
बोल ना, हा, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि गोलू तुझं काय? हे बघा, हे जेवणाच्याच मागं लागलंय. तर चला मित्रांनो, असंच आपल्या प्रेम करत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.